युवक सरपंचाची ज्या निर्घुणपणे हत्या करण्यात आलेली आहे त्याचे जे फरार आरोपी आहेत आणखी जवळपास चार आरोपी फरार आहेत ज्यांच्या पुन्हा त्या ठिकाणी आहे फक्त पोलिसांचं आमचं म्हणणं पोलिसांनी आम्हाला असं सा सांगितलं आहे की ते मोबाईल आणि गाडी बार्शीच्या इथे सोडून पळून गेलेले आहेत त्याच्यामुळं त्यांचं लोकेशन ट्रेस होत नाही असं पोलिसांचं म्हणणं आहे परंतु माझं मत असं आहे की संतोष देशमुखला मारहाण करीत असताना त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करून दुसरा कोणाला तरी दाखवला गेला आहे तर ते जे मटेरियल त्यांचे जे मोबाईल वगैरे सापडलेले आहेत ते ओपन केले पाहिजेत आणि ओपन करून ज्या कोणाला तो व्हिडिओ कॉल रेकॉर्ड करून दाखवण्यात आलेला आहे ज्याला दाखवला गेला असेल त्याला सुद्धा तीनशे दोनचा आरोपी त्या ठिकाणी केला पाहिजे आणि पाणी मागत होता त्याला पाणीसुद्धा पाजण्यात आलेलं नाही आणि जवळपास दीड ते पावणे दोन तास त्याला फक्त आणि फक्त मारहाणच केलेली आहे एक इंचसुद्धा जागा त्याच्या शरीरावरती मार देण्याची ठेवण्यात आलेली नाही त्याच्यामुळं मी स्वत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींकडे एस आय टी नियुक्तीची पत्र दिलेलं आहे ते आज किंवा उद्याच एस आय टी नियुक्त व्हावी आणि लवकरात लवकर कारण याच्यामध्ये गोंधळ होऊ नये अगोदर सी आय डी चौकशीची ऑर्डर झालेली आहे तिच्यामध्ये कारण जनतेमधून किंवा पब्लिकमधून तिथं जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलनामधून तशा प्रकारची मागणी आली होती परंतु सामान्य माणसाला त्याची माहिती नसते की सी आय डीचा तपास मानल्याच्या नंतर त्यांच्याकडं मी काही सी आय डीला नावं ठेवत नाही परंतु पाहिजे तेवढं मनुष्यबळ नसल्यामुळं या इतक्या भयानक घटनेचा तपास त्यांच्याकडं न ठेवता लोकल पोलिसांकडंच त्या ठिकाणी ठेवावा आणि तशा प्रकारचं पत्र दिलं आहे ले ले। आज किंवा उद्या मी रात्री माननीय मुख्यमंत्री महोदयांची यासाठी भेट घेतलेली आहे त्यांनी आदेशित केलेलं आहे आणि आज किंवा उद्यापर्यंत ही एस आय टी गठीत होईल आणि गठीत झालेली एस आय टी लगेच्या लगे ॲक्शन लगे, घेईल आत्ता सध्या ॲडिशनल एस पी तिडके मॅडम आणि मीना डी वाय एस पी हे तपास करीत आहेत तर म्हणजे विमा कंपन्या ज्या पद्धतीनं काही ह्याच्यामध्ये म्हणजे विनाकारण विमा मागण्याचं काही जे प्रकार होतात त्याच्यासाठी विमा कंपन्या काही डाटाचा वापर करतात तशा प्रकारचा डाटा यांचा तपासला पाहिजे गेल्या एक वर्षभरामध्ये हे जे आरोपी आहेत यांचे कोणाकोणाबरोबर कॉल झालेले आहेत कोणाकोणाला किती वेळा कुठं भेटलेले आहेत आणि त्यांच्या अकाऊंटवरून काही ट्रान्झॅक्शन झालेले आहेत का आणि जे म्हणजे पैशाच्या वादातून वगैरे हा खून झालेला नाही मुळात संतोष देशमुख हा युवक सरपंच तिसऱ्यांदा सरपंच झालेला आहे त्याला स्वतःचं राहायला घरसुद्धा नाही अतिशय गरीब आहे फक्त दलित समाजाच्या एका वॉचमनला मारहाण केली म्हणून का मारहाण करायला फक्त विचारायला गेला म्हणून एका म्हणून इतक्या बेरहमीने त्याला मारण्यात आलेला आहे हे जे आरोप आहेत हे आरोपी लवकरात लवकर सापडलेच पाहिजेत अशा प्रकारचा आमचा आग्रह मंत्री धनंजय मुंडे असं म्हणाले एक रुपयाची आर्थिक देवाणघेवाण संतोष देशमुख याची कोणा बरोबरही नाही हे मी ठामपणे सांगतो मी त्या सरपंचाला त्या कुटुंबाला बऱ्यापैकी ओळखतो आम्ही पण जिल्ह्यातच राहणारे आहेत ठीक आहे त्यांच्यापासून ते जवळ असेल परंतु आमच्यापासून थोडं लांब जरी असलं तरी सुद्धा आम्ही जिल्ह्यामध्ये फिरत असतो त्याच्यामुळं एक रुपयाचं ट्रान्झॅक्शन किंवा देवाणघेवाण सापडली तर मी तुम्ही म्हणाल त्या शिक्षा भोगायला या ठिकाणी तयार हे बघा अंबादास दानवे साहेब हे विरोधी पक्षनेते आहेत त्यांनी काय मागणी करावी काय नाही हे मी सांगू शकत नाही मी अजूनही मी फक्त एवढं म्हणलं आहे की हे जे गुन्हेगार आहेत ज्यांनी मुडधा पाडलेला आहे संतोष देशमुखचा तर यांचा आका कोण आहे तो आका शोधून काढला पाहिजे असं माझं मत आहे आणि तो आका सापडण्यासाठी या आकांची आणि या गुन्हेगारांची किती कॉल एकामेका बरोबर झालेले आहेत हे तपासावे हे आका तपासावा आणि आकांचा आका सुद्धा कोणी आहे का हा सुद्धा तपासावा असं माझं शो, प्रामाणिक प्रश्न दिवस झाले सुद्धा अजून चार आरोपी आहेत कुठेतरी राजकीय दबाव आहे मला वाटत नाही राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एकदा सांगितल्याच्या नंतर याच्यामध्ये पोलिसांच्या वरती कोणी दबाव टाकील किंवा पोलीस कोणाच्या दबावाला घाबरतील अशी परिस्थिती नाहीये फक्त वेळ याच्यामुळं लागतोय की त्यांच्याकडं कसल्याही प्रकारचं साधन नाही आत्ता पोलीस त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम करीत आहेत आमचं समाधान आहे परंतु याच्यामध्ये दिरंगाई होता कामा नये हे आरोपी जेरबंद झाले पाहिजेत आणि ज्यांचे कुणाचे या लोकांशी कनेक्ट आहेत जे त्यांचे शागिर्द आहेत ज्यांच्या कोणाचे शागिर्द आहेत त्यांच्या आकांनी त्या शागिर्दांना सांगावं की लवकरात लवकर येऊन बिन भाड्याच्या खोलीमध्ये येऊन बसावं असं आमचं मत मंडळ झालं <coughs> नाराज, नाराज, नाराज वगैरे होत नसते तो पार्टीने निर्णय घेतला इच्छुक कुठपर्यंत असतो संधी मिळेपर्यंत प्रत्येकाने इच्छुक राहिलं पाहिजे आणि मग ज्यांना संधी मिळाली ते खुश आणि ज्यांना नाही मिळाले नाराज होण्याचं काही कारण नाही भविष्यामध्ये मिळेल संधी नाही तर नाही मिळेल सगळ्यांनाच मंत्रिपद द्यायचे मानल्यावर दोनशे अठ्याऐंशी मंत्रिपद तयार करावं लागतील ना एवढे मंत्रिपद होऊ शकत नाहीत बेचाळीसच होतात येऊ द्या माझं झाल्यावर दानवे साहेबांना विचारा आमच्या दोघांची एकमेकांत खिचडी करू नका अशी माझी विनंती आहे माझ होऊ द्या माझ नाराजी वगैरे कोणी काही ठेवू नये पक्ष योग्य वेळी योग्य देत असते कदाचित लायक सगळेच माणसं असतात संधी सगळ्यांना मिळत नाही त्याच्यामुळं नाराज न होता जोरामध्ये आणि मंत्र्यांची संत्र्याची काय गरज आहे आमचा सहावा मजला जर पक्का असेल तर मंत्र्याची काय गरज आहे आम्ही सहावा माजल्यावरती आमचा माणूस बसलाय याच्यातच हो। खुश आहोत